जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ आज आझाद मैदान, बीकेसी किंवा शिवाजी पार्क यापैकी कोणत्याही एका मैदानावर वीस तारखेचं आंदोलन करण्याची परवानगी मिळावी म्हणून मुंबई पोलिसांच्या भेटीला गेलाय. पण दुसऱ्या बाजूला आता ओबीसी समाजानं सुद्धा वीस तारखेलाच राज्यभर आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे म्हणाले की आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण जर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याचा प्रयत्न होत असेल तर मग आम्हाला ही कठोर पावलं उचलावी लागतील. त्यासाठीच आज काही ओबीसी नेत्यांनीही मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्याची परवानगी मिळावी म्हणून मुंबई पोलिसांकडे अर्ज केल्याचं कळत आहे. दरम्यान आता ओबीसी समाजातील नेत्यांनी आंदोलनासाठी वीस तारीखच का निवडली, यामागं कुणाची गेम आहे, दोन्ही समाजातील दुफळीचा राजकीय फायदा कुणाला होऊ शकतो, या भूमिकेमागं सरकारचा काही डाव आहे का, अशा शंका उपस्थित केल्या जात आहेत. त्या प्रश्नांची उत्तरे आपण काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर मंडळी, राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा अद्याप शांत झालेला नाहीये. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आंदोलन करणार असल्याचं मनोज जरांगेंनी जाहीर केलंय. तशातच आता ओबीसी समाजाचे नेते देखील पुढे आलेत. त्यामुळेच आरक्षणाच्या मागणीसाठी आज पंढरपुरातही धनगर समाजाची राज्यव्यापी बैठक आयोजित झाली. त्या बैठकीसाठी प्रकाश शेंडगे आज पंढरपुरात आले होते. त्यावेळी ते म्हणाले की मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याच्या विरोधात आम्ही कधीच नाही, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. मात्र ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी राज्य सरकारनं मान्य करू नये, नाहीतर वीस जानेवारी रोजी ओबीसी समाजाच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन केलं जाईल. म्हणजे आता याआधी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्याच्या ओबीसी विरुद्ध मराठा समाजातील नेत्यांच्यात आरोप प्रत्यारोप, शाब्दिक वॉर सुरू होतच. भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील ही रायव्हलरी तर सबंध महाराष्ट्राने पाहिली आहे. पण आता ग्राउंडवरही दोन्ही समाजाचे लोक एकमेकांसमोर उभं राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आंदोलनासाठी सरकारनं परवानगी दिल्यास ओबीसी समाजाच्या आंदोलनाला देखील परवानगी देण्यात यावी असं शेंडगे म्हणाले. मुंबईतील आंदोलनासाठी दहा लाख गाड्या येणार असल्याचं मराठा समाजाचे नेते सांगत आहेत. मात्र ओबीसी समाज गरीब असल्या कारणानं आम्हाला कोटींचा खर्च करता येणार नाही, त्यामुळे आम्ही मुंबईतील आंदोलनासाठी गाढवं, बैलगाडी, पायदिंडीच्या माध्यमातून आंदोलनात सहभागी होणार आहोत, अशी उपरोधक टीका प्रकाश शेंडगेंनी केली आहे. मुंबईत सध्या पन्नास लाख ओबीसी बांधव राहतात, त्यामुळे ओबीसी समाजानं मुंबईत आंदोलन सुरू केल्यास काय होईल याची कल्पना न केलेलीच बरी, असं शेंडगे म्हणाले. आता जरांगे पाटील यांनीही मुंबईत येताना आंदोलकांनी काय काय आणावं ते सांगितलंय. शिवाय तीन कोटी मराठे आता मुंबईत धडकणार असल्याचंही कळतंय. पण आता मुख्य मुद्दा आहे की या आंदोलनाचा काय परिणाम होऊ शकतो आणि वीस तारखेलाच दोन्ही समाजाला मुंबईत आंदोलन करता येऊ शकेल का? मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पडद्यामागून कोण वाढवतंय? तर बघा, परिणामांचा आधी विचार केल्यास पुन्हा एकदा या दोन्ही समाजातील दुफळी ही अधिक वाढू शकते. अशावेळी समाजाची बहुसंख्य मतंही भाजपकडून वळतील, तर मराठा समाजाची मतं आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजप एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील अशा मराठा नेत्यांना फ्रंटलाईन करू शकतं. म्हणजे डिवाइड अँड रूल या न्यायानं भाजप आणि एकूणच महायुती दोन्ही समाजाला कंट्रोल करू शकतं असं काही राजकीय जाणकारांना वाटतंय. एकूणच राजकीय ध्रुवीकरणाचा हा डाव आहे का ही शंका या ठिकाणी व्यक्त केली जाते. पण आता वीस तारखेलाच दोन्ही समाजानं मुंबईत आंदोलन करायची परवानगी मागायचं काय कारण आहे? काहींच्या मते जसा जरांगे विरुद्ध भुजबळ असा वाद पेटला त्याच प्रकारे आता मुंबईत फक्त मराठा ध्रुवीकरणाला प्रबळ होऊ न देता मराठा विरुद्ध ओबीसी अशी लाईन पुढे जावी म्हणून सरकारमधीलच काही शक्ती काम करतायत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देताना येणाऱ्या राजकीय निर्णयांच्या अडचणी लपवताना जरांगेंच्या आंदोलनाला कशाही प्रकारे दडपण्याचाच प्रयत्न सुरू आहे असा आरोप राज्य सरकारवर केला जातोय. देवेंद्र फडणवीस यांच्यावर याबाबतीत सोशल मीडियात सातत्यानं आरोप केले जात आहेत. याबाबत बोलताना वरिष्ठ पत्रकार प्रशांत कदम मात्र वेगळा मुद्दा मांडतात. ते म्हणतात, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना लोकांकडून मिळणारी सहानुभूती वळवण्याचा प्रयत्न गेल्या काही काळापासून सुरू आहे. हे वळवण्यासाठी वेगवेगळ्या पर्यायांचे प्रयत्न सुरू आहेत. आताच्या परिस्थितीत ही चर्चा ही बाजूला पडली आहे आणि आरक्षणाचा मुद्दाच केंद्रस्थानावर आहे. वोटिंगबाबत बोलायचं झाल्यास गेल्या निवडणुकीतही भाजपचा मुख्य वोटर ओबीसीच राहिला आहे. त्यामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून मराठा समाजाला आरक्षण देतील असं वाटत नाही. असो, पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? राज्य सरकार मराठा विरुद्ध ओबीसी ही फूट पाडून राजकारण करतंय का? यामागे नेमक्या कोणत्या नेत्याचा हात असू शकतो? याचा त्यांना फायदा होईल की तोटा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.